आपण आपल्या स्वप्नातलं घर खरेदी करीत असताना त्या मालमत्तेचं टायटल क्लिअर आहे का नाही हे तपासून पाहणं गरजेचं असतं. मित्रांनो, जर त्या प्रोजेक्टचं किंवा त्या घराचं जर टायटल क्लिअर नसेल तर अशा प्रोजेक्टमध्ये किंवा असं घर आपण विकत घेऊ नका, कारण की भविष्यामध्ये आपल्याला खूप अडचणी निर्माण होऊ शकतात. आपल्याला टायटलच्या बद्दल किंवा मालमत्तेच्या टायटलच्या बद्दल अधिक माहिती नसेल तर आपण आपल्या ऍडव्होकेटचा सल्ला घ्या किंवा एखाद्या वित्त संस्था किंवा बँक यांना आपण विचारू शकता की या घराचं किंवा या गृहप्रकल्पाचं टायटल क्लिअर आहे का नाही. मित्रांनो, असाच एक टायटल क्लिअर असणारा प्रोजेक्ट आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत कल्याणमध्ये. प्रोजेक्टचं नाव आहे रुद्रा एव्हेन्यू. हा प्रोजेक्ट कल्याण स्टेशन पासून फक्त बारा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि हो मित्रांनो, या प्रोजेक्टला पंचवीस पेक्षा अधिक बँका लोन प्रोव्हाइड करत आहेत, गृहकर्ज देत आहेत. आणि या प्रोजेक्टमध्ये वन बी एच के ची किंमत आहे फक्त अठ्ठावीस लाख पन्नास हजार रुपये आणि टू बी एच के ची किंमत आहे फक्त अडतीस लाख पन्नास हजार रुपये. मित्रांनो, हा प्रोजेक्ट महारेरा रजिस्टर्ड आणि केडीएमसी अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टला जर आपल्याला व्हिजिट करायचे असेल तर आपण double eight nine eight nine one three eight four one या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.